नमस्कार, मी Apale Jagच्या या चॅनलवरती बोलतोय. श्रोते हो, गेल्या दोन दिवसामध्ये त्या जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईमध्ये आता घुसलं आणि मुंबईमध्ये आधीच काय गर्दी आणि व्यवस्था बघायला नको, त्यात पावसाचे दिवस, गणपतीचा उत्साह सगळीकडं, गर्दी आणि त्यात हे काही लाख लोक एकदम घुसले आणि स्वाभाविक आहे ते कुठं जातील, काय करतील, कुठं राहतील, पावसा पाण्याचे काय खातील, हे सगळे प्रश्न उभे राहिले. म्हणलं तर मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांची किंवा तिथे गणपती उत्सव साजरा करणाऱ्या लोकांची सगळ्या सगळ्या गोची होऊन गेली. वाहतूक कोसळणार, व्यापार कोसळणार आणि अशी आंदोलनं मुंबईमध्ये घुसायची आणि करायची म्हटलं तर मागच्या दोन वर्षापूर्वी दिल्लीच्या टोकावरती त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि आपल्याला जी विकासाची झेप घ्यायची असं म्हणतो आपण, ती झेप राहिली बाजूला. बाहेरचे लोक गुंतवणूक करताना, कारखाना इथं उभा करताना, व्यवसाय करताना दहा वेळा विचार करतील की बाबा हे आज नाही उद्या हे असं जर झालं तर माल कसा पाठवायचा, धंदा कसा करायचा, कारखाने कसे चालवायचे, लोक कसे येतील, काम कसं करतील. अचानक जर असं झालं, पण हे ऐकण्याच्या मनस्थितीत आपल्या लोकशाहीतले आंदोलक नाहीत. जसं वृत्तपत्र किंवा प्रसारमाध्यम हे लोकशाहीचं एक महत्त्वाचं अंग आहे, तसंच आंदोलनं हा सुद्धा एक लोकशाहीनं मान्य केलेला महत्त्वाचा हक्क आहे. ते करण्याबद्दल काही आपलं म्हणणं नाही, परंतु ते कसं करावं, कुठं करावं, का करावं, त्याला लोकशाही आहे का त्यामध्ये काही, किंवा कायद्याची त्याला काही संमती आहे का, घटनेची संमती आहे का, हे तरी बघायला पाहिजे ना. हे झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, हे येऊन तिथं दारात उभं करू असं जर म्हटलं तर काय काय अक्षरशः म्हणजे धुळधाण उठेल त्या शहराची, याची काही कल्पना करवत नाही आहे. त्या लोकांच्याबद्दल सहानुभूती जरूर आहे, पण हे लोक आता समजू आपण व्ही टी स्टेशनवरती, ते पूर्वीचं व्ही टी, आत्ताचं छत्रपती शिवाजी महाराज, त्या स्टेशनवरती बोरीबंदरच्या ते लोक घुसले किंवा आणि कुठंतरी त्या आता ह्याच्यामध्ये घुसणार म्हणायला लागलेत, वानखेडे स्टेडियममध्ये, जहांगीर आर्ट गॅलरीच्या आडोशाला गेले. अहो, ही केवढी मोठी ठिकाणं, अभिमानास्पद असलेली, मुंबईची शान असलेली, तिथं काही इतक्या गर्दीमुळं काही घडलं, काही नुकसान झालं, काही विध्वंस झाला, काय झालं, काय काय सांगता येते ना. ते म्हणतात की आम्ही शांततेनं करू, आम्ही लोकशाही मार्गानं करू, कुठंही दगडफेक होणार नाही, कुठंही काय. अहो, शेवटी एवढा मॉब आहे हा, कसा आवरायचा हे त्यांच्या एकट्याच्या हातात असेल तर आमचं काय म्हणणं नाही, भयंकरच ताकद आहे मग त्यांची.
मला ह्या सगळ्यामध्ये आज महाराष्ट्राचे नेते म्हणवणारे शरदराव पवार यांची प्रतिक्रिया फार गमतीशीर वाटली. म्हणजे मी खरं तर या आंदोलनात काय आपल्याला कशाला पाहिजे हे असं वाटत होतं, पण तसं नाही आहे. हे आंदोलन घुसलंय आणि एवढ्या प्रचंड संख्येनं घुसलंय आणि आता सगळेच जण त्याच्यावरती विचारविनिमय करायला लागले की बाबा घटना काय सांगते, काय करू शकेल, काय वस्तुस्थिती काय आहे वगैरे. तर याच्यामध्ये शरद पवारांनी आपल्या जाता जाता एक जे म्हणायचं नाही पण एक पिल्लू सोडून दिलं म्हणूया, त्यांच्या स्वभावाप्रमाणे असेल कदाचित, की घटना दुरुस्ती करायला काय हरकत आहे, घटना दुरुस्ती करूनच हा प्रश्न सुटेल. आणि जर परवाची नुकतीच झालेली घटना दुरुस्ती की जी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान, आमदार, मंत्री यांच्यासाठी सुद्धा तीस दिवस जर तुरुंगामध्ये राहिला तर त्याला पद सोडावं लागेल घटनात्मक, अशी घटना दुरुस्ती आता येऊ घातली आहे. आणि ती जर होऊ शकते तर ही का नाही होऊ शकत? तामिळनाडूमध्ये तसं त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. माझ्या एका अल्पमतीप्रमाणे, माझ्यापेक्षा शरद पवार साहेब फार मोठे आहेत, मी काय स्वतःला त्यांच्या बरोबरीनं वादविवाद करेन असं मला वाटत नाही, पण तरीसुद्धा माझ्या काही शंका की ह्या तुमच्या माझ्या आहेत असं मला वाटतं. एक तर तामिळनाडूमध्ये दिलं गेलेलं आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसलेलं नाही, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टानं अजूनही निकाल दिलेला नाही. आपल्याकडे जी न्याय प्रक्रिया कमालीची लांब असते त्या मधल्या काळामध्ये ते आरक्षण तिथं चालू आहे. तशा प्रकारचं आरक्षण फडणवीस सरकार मागच्या टर्ममध्ये असताना त्यांनी दहा टक्के दिलेलंही होतं, आधीही दिलेलं होतं, परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. हायकोर्टानं तरी ते कसं मान्य केलं माहीत नाही, पण केलं. पण सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं नाही, गेलं, आरक्षण गेलं पुन्हा. आता साहेब म्हणतात की घटना दुरुस्ती करूनच तो प्रश्न सुटेल. साहेब, घटना दुरुस्ती करण्यासाठी तुम्ही परवाची घटना दुरुस्ती आणली एकशे तिसावी, ती सुद्धा होऊ दिली नाही आहेत अजूनही. तो जॉईंट पार्लमेंटरी कमिटी म्हणजे जे पी सी त्याला म्हणतात, म्हणजे संयुक्त संसदीय समिती, त्यांच्याकडं तो प्रश्न पाठवायचा असं ठरलं, त्यालासुद्धा तुमच्या इंडी आघाडीनं विरोध केलेला आहे. तिथं धुडगूस झालेला आहे, पार्लमेंटमध्ये कामच होऊन दिलं नाही आणि त्या सगळ्या धुडगूस घालणाऱ्या टोळीला तुम्ही सहभागी आहात त्यात. तुम्ही एकट्यानं काय असा स्टँड घेतलेला नाही, बुवा ठीक आहे आम्ही पार्लमेंटरी कमिटीला मान्यता देतो, ही घटना दुरुस्ती व्हायला पाहिजे किंवा नको पाहिजे, जे काय असेल ते तुमचं मत तुम्ही व्यक्तच केलं नाही. घटकेत इकडं घटकेत तिकडं असं करून उगीच एक आपलं पिल्लू सोडून द्यायचं आणि असं चालणार नाही. तुम्ही एक काहीतरी निर्णय स्पष्टपणानं घ्या ना, द्यायला पाहिजे मराठ्यांना आरक्षण, घटना दुरुस्ती. अहो घटना दुरुस्ती त्यांनी सोडलं पिल्लू ठीक आहे, दोन तृतीयांश बहुमत कुठनं आणणार आहे सरकार झालं तरी? तुम्ही त्यावेळेला त्याला पाठिंबाच द्याल असंही काही शाश्वती नाही. आजपर्यंतच्या तुमच्या सगळ्या कारकिर्दीचा विचार केला किंवा राजकारणी खेळ्या जर बघितल्या तर तुम्ही द्याल असंही काही नाही. बरं, तसं जर म्हणावं तर घटनेत डॉक्टर आंबेडकर सारख्यांनी सुद्धा त्यावेळेला हा प्रश्न चर्चेला आलेला होता की आपल्याकडं तर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय ज्याला आपण म्हणू, आर्थिक तर सोडून द्या, पण जो समाज सामाजिकदृष्ट्या सुद्धा मागास आहे त्यांच्यासाठी आपल्याला त्यांना समानतेच्या तत्वावरती आरक्षण द्यायला हवं. पण तरीसुद्धा त्यांचं प्रमाण आज सत्तर टक्के आहे. सत्तर टक्के लोक सामाजिकदृष्ट्या हे मागं आहेत. तर त्यांना बरोबर आणण्यासाठी डॉक्टर आंबेडकरनी सुद्धा सत्तर टक्के आरक्षण मान्य केलं नाही. ते म्हणले ठीक आहे, सत्तर टक्के ते हळूहळू येतील या प्रवाहामध्ये, पण आरक्षण मात्र पन्नास टक्क्याच्या वर देता कामा नये, तेही तात्पुरतं. आणि दुसरं त्यात महत्त्वाचं की वारंवार त्याचा आढावा घेतला गेला पाहिजे. आणि जे क्रीमी लेअर म्हणतो त्यातला, म्हणजे आता मराठा समाजामध्ये आपण बघतो की मंत्री पदावरती किंवा मोठ्या मोठ्या पदावरती बँकांमध्ये याच्यामध्ये सगळीकडे आहेत मराठा समाजाचे लोक. तर तो जर वरचा वर्ग बघितला तर तो त्यातनं वजा करावा असंही त्यामध्ये गृहीत आहे. दुसरं म्हणजे जे आपण सामाजिकदृष्ट्या मागास असं म्हणतो त्याचासुद्धा वारंवार आढावा घेतला पाहिजे. म्हणजे काळानुसार काही लोक मागास होतात आणि काही लोक मागासातून पुन्हा पुढे येतात. तर पुढं आला जर एखादा समाज तर त्याचं आरक्षण जे आहे ते काढून जो नव्यानं मागास वर्गात गेलेला आहे सामाजिकदृष्ट्या त्याला ते आरक्षण दिलं पाहिजे. थोडक्यात म्हणजे सामाजिकदृष्ट्या जे लोक मागं राहतात त्यांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी, बरोबरीनं आणण्यासाठी, समानतेसाठी त्यांना आरक्षण दिलं पाहिजे, अशी मूळ कल्पना आहे. आता ह्यांनी जर घटनेत दुरुस्ती करा म्हटलं तर मराठा समाजाचं हे आत्ताचं आंदोलन किंवा आत्ताचा प्रश्न हे महाराष्ट्रापुरतं आहे हो. उद्याला पुन्हा जाट उठतील, ते गुज्जरांचं आंदोलन करून झालं, गुजरातमध्ये पटेलांचं झालं, आता मग या सगळ्यांना आरक्षण द्यायच्यासाठी प्रत्येक वेळेला घटना दुरुस्ती करायचं का त्यांचं आंदोलन कमी पडलं म्हणायचं? त्यांच्याकडे एखादा जर उद्याला तो पटेल समाजातल्या त्या लोकांनी उठवलं होतं किंवा त्या गुज्जर समाजामध्ये झालं होतं तसं, जाटमध्ये झालं होतं तसं, तसं उद्याला ते तामिळी बंगाली सगळे लोक उठून उभारणार ना. आणि सगळ्यांसाठी आरक्षण द्यायचं म्हटलं तर ते शंभरच्याही पुढे जाईल. साहेब, घटना दुरुस्ती एवढी सोपी आहे का सांगा मला? मराठ्यांपुरती ती घटना दुरुस्ती जर करता आली तर उद्या जाट गुर्जर सगळ्यांना द्यावीच लागेल ना. मग सगळीच जर घटना दुरुस्ती करून सत्तर टक्क्यापर्यंत न्यायचं म्हटलं तर ते इतकं सोपं आहे का? बरं, हे साहेब आत्ता म्हटलंय जरांगे साहेब तुमचे की आत्ताच ते आम्ही होऊ देणार नाही, आज मला जी आर पाहिजे तरच मी माघारी जाईन. त्यांना आधी परत पाठवा ना. घटना दुरुस्ती होण्यासाठी काही काळ द्याल का नाही? तो तुम्हीच एक प्रस्ताव मांडा ना उद्या लोकसभेमध्ये. तुमच्याकडं तुमची आहे, तुम्ही लेक आहे तुमची, सगळे तिथं आहेत कुटुंबीय तुमचे, आणि गोतावळा पण आहे, शिवाय उबाठा वगैरे वगैरे ते सगळे धरले तर तुमचं बहुमत आहे, तुम्हाला देशात किंमत आहे असं आम्ही मानतोय. तर त्या सगळ्यांना तो प्रस्ताव मांडायला सांगा, बाबा ह्यासाठी घटना दुरुस्ती करूया म्हणून. ते कोणी नाकारले? तोच तर संसदीय मार्ग आहे ना. कारण घटनेमध्ये स्पष्ट असं म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये ती आकडेवारी जी आहे ती लेटेस्ट अद्ययावत असली पाहिजे. मागास कोण आणि किती टक्के हे प्रमाण कुठल्या तरी जुन्या काळातलं गॅझेट आहे, ते निजामाचं गॅझेट आहे, ते साताऱ्याचं गॅझेट आहे असं म्हणून चालत नाही. घटनेमध्येच असं नमूद आहे की त्याची आकडेवारी आणि त्याचं सर्वेक्षण करून काढलेला डाटा हा अद्ययावत पाहिजे. तो बघितल्याशिवाय हे आरक्षण असं सगळं सहज होत नाही, नाहीतर मग ते टिकणार नाही, पुन्हा पुन्हा हेच चालू राहणार. आता ओबीसीना कुणी उठवलं हा एक पुन्हा प्रश्न आहे, मराठ्यांना कुणी उठवलं हे शंकास्पद आहेच आहे. आम्ही आता नाव उच्चारत नाही पण लोक समजून आहेत. तसंच ह्या ओबीसीनाही कोणी उठवलं हाही पुन्हा प्रश्न आहे. आता तेही पुन्हा मुंबईपर्यंत येऊन धडकणार म्हणायला लागलेत. नागपूरमध्ये त्यांनी मेळावा घेतला आणि हे चालू देणार नाही, आमच्यातलं हलू देणार नाही वगैरे वगैरे. आता हे जर असेल तर मग तुरुंगात घालायला त्यांनी घटना दुरुस्ती केली म्हणून ह्याची घटना दुरुस्ती असं कसं चालेल? म्हणून हा प्रश्न नुसत्या घटना दुरुस्तीनं किंवा आरक्षणानं सुटणार नाही आहे. त्यांना रोजगाराचा प्रश्न आहे, तो सोडवण्यासाठी काहीतरी करा ना. तुम्ही जर असं म्हटलात की बाबा पश्चिम महाराष्ट्रात साखरपट्टा हा तुमच्या हातात आहे असं आम्ही मानतो, आता तो आहे का नाही मला माहीत नाही, पण मध्यवर्ती बँका, साखर कारखाने, सूत गिरण्या, तथाकथित सगळा सहकार तुमच्या हातात आहे असं आम्ही ऐकतो. तिथं मराठवाड्यातल्या कुणबी समाजाला आरक्षण द्या ना. ते कसं देणार नाही तुम्ही तिथं? कारण सगळे तुमचे लोक चिल्लेपिल्ले घुसलेले आहेत, ते तुम्ही हलू देणार नाही. आणि तिथं लांब बसून तुम्ही सल्ला काय देणार? तर घटनादुरुस्ती केली पाहिजे आणि ती ही कशी केली मग तीही टिकली पाहिजे, त्याच्यासाठी घटनादुरुस्ती करा. अहो उगाच सांगायला असा कसा तुम्ही सल्ला देऊ शकाल आम्हाला? म्हणजे माझ्यासारख्या एका चिल्लू माणसाला तरी हे काही पटलं नाही. तुम्ही असा सल्ला द्याल असं वाटलंही नव्हतं. प्रयत्न करा न करा तो भाग वेगळा, पण त्यामुळं होतं काय की आता तुमची बाजू उचलून धरली. बघा शरद पवारसुद्धा असं म्हटले. अहो म्हणायला जाते काय, होणार कसं सांगा ना. बरं घटना दुरुस्ती करून आरक्षण द्यायचं म्हटलं तरी त्याला किमान काही महिने, काही वर्ष, आता ते सेशन, पुन्हा त्यातले महत्त्वाचे प्रश्न, अमुक तमुक हजारो भानगडी. तामिळनाडूच्या घटनेचा प्रश्न, आरक्षणाचा प्रश्न आजही कोर्टानं सोडवलेला नाही. इतक्या तातडीनं तो सुटत नसतो. मग ती घटना दुरुस्ती करून तो करायचं म्हटलं तर त्याला वेळ द्यायला पाहिजे का नाही? मग त्यावेळेला जेव्हा घटना पार्लमेंट भरेल त्यावेळेला तुम्ही प्रस्ताव आणा, तुम्हाला कोणी नको म्हणले. तुमचं इंडिया आघाडीचं नाही म्हटलं तरी बहुमतापर्यंत तुम्ही गेला नसलात तरी बरी लोकसंख्या आहे ना तुमच्याकडं, पा सदस्यांची संख्या, तिथं मांडा प्रश्न, लावून धरा, बघूया की चर्चा होऊ दे त्याच्यावर. असं जर नाही म्हटलं तर तो प्रश्नच तुम्ही मिटवून टाकला, तिकडची बाजू नाहीच, कारण तुमच्याच सवंगडी सगळे ते दंगा करून लोकसभा बंदच पाडतात, त्यामुळे लोकसभेत कामकाजच होत नाही. मग कुठला ठराव आणणार आणि कुठलं काय करणार? त्यामुळं हा प्रश्न आरक्षणाचा हा घटनादुरुस्ती म्हटलं तरी शक्य नाही आहे, हा पेचात अडकलेला प्रश्न आहे. फक्त प्रश्न आत्ता माझ्यासारख्या सामान्य मनाला जो पडतोय तो असा की ह्या पद्धतीनं प्रश्न जर हट्ट धरून सोडवायचा म्हटला, आज जरांगे पाटील उठतील, उद्याला आणि कोण उठतील, उद्याला ते ओबीसी उठतील. ही जर प्रश्न सोडवण्याची पद्धत असेल लोकशाहीमध्ये तर देशाचं काही खरं नाही, तुमचं आमचंही खरं नाही, सामान्य माणसाचं. सामान्य माणूस आज संघटित नाही, तो असल्या काहीतरी कारणासाठी संघटित होत असेल तर तो, आंबेडकर जसं म्हटले की बहुमताची लोकशाही याचा अर्थ स्वैराचार होत नाही तो. आणि म्हणून बाकीचे लोक आंदोलन करत नाही. उद्या समजा मुंबईच्या व्यापाऱ्यांनी एक काळ त्यांनाही वेठीला धरून कामगार आंदोलन दत्ता सामंतांनी उभं केलं, त्यातून झालं काय, बऱ्याच कारखान्यांचं नुकसान झालं, सरकार मागं पुढं पडलं, मग त्यातनं अनेक संघटनांना सरकारनंही बळ दिलं. म्हणजे दत्ता सामंतांना विरोध करण्यासाठी कम्युनिस्ट, कम्युनिस्ट कम्युनिस्टांना विरोध करण्यासाठी शिवसेना, अशा खेळ्या सरकार लोकच्यामध्ये सामील असलेल्या लोकांनी भरपूर केलेल्या आहेत. त्यातून निष्पन्न एवढंच झालं की जो धंदा करायला मुंबईत येतो तो काही ढिला पडत नाही. आज दुकानं बंद राहतील, महिनाभर जाईल, कोरोनामध्ये झालं तसं होईल, पुन्हा मागं पडेल, हे ठीक आहे. पण मला एवढंच आज म्हणायचं आहे की आपल्यासारख्या माणसांना शरद पवार यांच्यासारख्या जाणत्या राजाचा हा सल्ला मला तरी काय पटलेला नाही. कुणाला पटला असेल तर त्याच्यावर असं अवश्य चर्चा होऊ शकते, पण मी असा सल्ला दिला म्हणून माझ्यावर काहीतरी चार शिव्या हसडणं हा काही त्याला मार्ग नव्हे. याचा प्रतिवाद कुणाला करायचा असेल तर तो वेगळ्या दृष्टीनं अवश्य करावा. घटनादुरुस्ती करणं किंवा असं आंदोलन करणं किंवा लाखो लोक मुंबईत घुसवणं हा काही लोकशाहीचा मार्ग नव्हे असं आपलं माझ्या अल्पमतीला वाटतंय एवढंच. तुम्हालाही पटलं तर अवश्य सगळीकडे याचा प्रसार करा. धन्यवाद.